मका हे पीक महाराष्ट्र राज्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये आता व्हायला लागलेलं आहे आणि विशेष करून रब्बी हंगाममध्ये आपण मक्याचं पीक लागवड केली तर निश्चित आपण चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये काढून दाखवलेलं आहे. आणि बहुतांश शेतकऱ्यांनी आमच्या या सघन म्हणजेच चिनी मका लागवड तंत्रज्ञानाचा अवलंब केलेला आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेन की आपण ज्यांनी ज्यांनी मका लागवड करणार आहात त्यांनी पन्नास पेक्षा जास्त क्विंटल उत्पादन आपण एक एकर क्षेत्रामध्ये काढू शकतो आणि त्याला मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही नियोजन केलं तर निश्चित तुम्हाला एकरी पन्नास ते पंच्याहत्तर क्विंटल उत्पादन मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहतात कृषी विज्ञान केंद्रामध्ये सघन मका लागवड म्हणजे आमचं कृषी विज्ञान केंद्राचं चिनी तंत्रज्ञान, यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी लावलेल्या आहेत. इकडे एका कंपनीची व्हरायटी आहे, माझ्या पाठीमागे एका कंपनीची एक व्हरायटी आहे आणि त्याच्या पलीकडे एका कंपनीची व्हरायटी आहे. तर वेगवेगळ्या कंपनीचं जरी आपण बियाणं लावलं आणि या तंत्रज्ञानाचा वापर केला तर निश्चित तुम्हाला उत्पादन जास्त मिळतं. आता याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे तर सघन लागवडीमध्ये आपण चार फुटाचा बेड काढला. मी तुम्हाला विनंती करतो की आपण इथे दाखवा, ही सरी ती ही सरी या दोन सऱ्यामधलं अंतर आपण चार फूट म्हणजे एकशे वीस सेंटीमीटर ठेवलेलं आहे. आणि टोकन करताना साधी सोपी पद्धत तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये आपण बरोबर मध्यभागी आपण लॅटरल घ्यायची, जी सव्वा फूट ज्याच्यामध्ये ड्रिपरचं अंतर आहे अशीच ड्रिपर घ्यायची, लॅटरल घ्यायची आणि त्याच्या प्रत्येक ड्रिपरच्या बाजूला आपण सव्वा फुटावर एक ड्रिपर असतो, त्या ड्रिपरच्या एका बाजूला दोन बी आणि दुसऱ्या बाजूला दोन बी, या ड्रिपरच्या पासून आठ इंच एका बाजूला दोन बी आणि दुसऱ्या बाजूला दोन बी असे सव्वा फुटाच्या चौकटीमध्ये आपण आठ बी लागतील. नॉर्मली आपण लावताना नऊ इंचावर बी लावतो किंवा आठ इंचावर बी लावतो, म्हणजे हे सोळा इंचात आपण आठ बी लावतो. तुम्ही सोळा इंचाची चौकट जर तयार केली, आठ इंचावर एक एकच बी लावलं तर तुम्हाला सहाच बी लागतील. इथं तुमचे लागलेले आहेत आठ बी. आता याचा फायदा काय होतो, मक्याला सूर्यप्रकाश म्हणजेच प्रकाश संश्लेषण होण्यासाठी जास्तीत जास्त मोकळं स्पेस लागतो. आणि तुम्ही पहा इथं आपण या पद्धतीने माझ्या इथे तुम्ही बघितलं आतमध्ये येऊन तर आतमध्ये हा जो स्पेस आहे, अजून आतमध्ये या तुम्ही, इथं आपण पहा हा जो स्पेस आहे अडीच फुटाचा आहे. सव्वा फुटामध्ये दोन बी टोकले, त्याच्यानंतर हा अडीच फुटाचा पट्टा राहिलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही जरी दोन्ही एक जागेवरचे ठोंब बघितले तरी एकसारखे येतात. म्हणजे हा प्रकाश संश्लेषणासाठी अतिशय महत्वाचा भाग आहे की आपण ह्या दोन रोपातलं अंतर अडीच फूट जर इथं मध्ये गॅप ठेवला, जोडवळ सोडून मधला गॅप ठेवला तर प्रकाश संश्लेषण चांगल्या प्रकारे होतं. आता दुसरी सगळ्यात महत्वाची बाब बघा, तुम्ही पानाचा आकार पण बघा, शेवटपर्यंत पानं हिरवीगार दिसतील. ज्यावेळी तुम्ही दाट लागवड करता तेव्हा अशा प्रकारे एकमेकामध्ये पानं फसतात आणि त्याच्यामुळं सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत जात नाही, यामुळे खालची पानं तुमची पिवळी पडतात आणि सूर्यप्रकाशाकडे जी पानं आहेत तेवढी हिरवी राहतात. त्याच्यामुळे त्याला सूर्यप्रकाश चांगल्या प्रकारे मिळत जातो आणि वरचीच फक्त पानं फोटोसिंथेसिस प्रकाश संश्लेषण करतात. त्याच्यानंतर याच्यावर तुम्ही बघा, हा वरचा जो तुरा आहे तो नर फुल आहे आणि ह्याच्यामध्ये जे कणीस लागते ते मादी फुल आहे. परागीभवन जर चांगलं नाही झालं तर कणीस पूर्ण भरत नाही. हा अंतर जे आपण ठेवलं त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये असणारा परागकण हा कणसावर पडतो, म्हणजे मादी फुलावर पडतो, ज्याच्यामुळे परागीभवन चांगलं झाल्यामुळं कणीस पूर्ण भरतं. अशा पद्धतीने लागवड केल्यामुळे एक एकर क्षेत्रामध्ये पस्तीस हजार रोपांची संख्या लागते, जी नॉर्मली आपण पे-, पेरणी करतो तिथं पंचवीस हजार रोपं असतात. नेहमीपेक्षा दहा हजार रोपांची संख्या इथं जास्त मिळालेली आहे. म्हणजे सरळ सरळ गणित आहे की पस्तीस हजार रोपं म्हणजे पस्तीस हजार कणसं आपल्याला मिळतील चांगल्या प्रकारची. एकच चांगलं कणीस आपल्याला मिळालं तरी चांगलं आहे. दोन कणसाची कुठेही अपेक्षा ठेवायची गरज नसते, कारण दोन कणसाची व्हरायटी मुळात चांगली नाही. एकच कणीस चांगलं भरलं आणि एका कणसामध्ये दोनशे ग्राम दाणे भरले तर सरळ सरळ पस्तीस हजार कणसं गुणिले दोनशे ग्राम म्हणजे सत्तर क्विंटल उत्पादन येतं. तेच एका कणसामध्ये दीडशे ग्राम ब-, दाणे भरले तर पस्तीस हजार गुणिले दीडशे ग्राम म्हणजे बावन्न क्विंटल होतं. आपण ज्यावेळी नॉर्मल पद्धतीने लावतो त्यावेळी पंचवीस हजार रोपांची संख्या आणि एका कणसामध्ये फक्त दाटीमुळं पॉलिनेशन न चांगलं झाल्यामुळं फक्त शंभर ग्रामचे दाणे भ-, दाणे भरतात. म्हणजे आपण जास्तीत जास्त पंचवीस क्विंटलपेक्षा जास्त जाऊ शकत नाही. या ठिकाणी सहज तुम्ही बावन्न ते पंचावन्न क्विंटल उत्पादन काढणार आहात. फक्त काटेकोर नियोजन करण्याची गरज आहे. यामध्ये आता आपण जे ब-, म्हणतो की अशा, अ, मशीन निघाल्यात की ज्या टक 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 अशा पेरत चालतात, त्या मशीनद्वारे पण आपल्याला एका जागेवर दोन बी टोकता येतात. त्यासाठी फक्त त्या मशीनमध्ये मॉडिफिकेशन करण्याची गरज आहे. तर त्या पद्धतीने जरी आपण नियोजन केलं तरी मेकॅनायझेशन नुसार पण आपण अगदी टोकन करू शकतो किंवा मनुष्यबळाच्या सहाय्याने जरी अशा प्रकारे टोकन जर केली तर एकरी दहा, अ, लेडीज मजूर जर आपण लावले तरी तीन हजार रुपयामध्ये एक एकराची टोकन सहज होऊन जाते. जिथं पेरणीला खर्च दोन हजार रुपये येतो त्याच्याऐवजी फक्त एक हजार रुपये खर्च जास्त येईल, परंतु काटेकोर नियोजन होईल. दुसरं सगळ्यात महत्वाची बाब आहे की इथं आपल्याला उत्पादन जास्त येणारच आहे, शिवाय ठिबक सिंचनचं जर नियोजन केलं तर पाणी कमी लागणार आहे. आता याच्यामध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये आम्ही काय केलं की ए आय तंत्रज्ञानाची जोड दिली आहे. म्हणजे इथे तुम्ही पहा पाठीमागे वेदर स्टेशन बसवलेलं आहे. वेदर स्टेशनद्वारे हवामानाचा अंदाज येतो. त्यानंतर जमिनीमध्ये आपण ओलावा मोजणारे सेन्सर बसवलेले आहेत, त्याच्याद्वारे आम्हाला मोबाईलमध्ये अलर्ट येतात. इथे तुम्ही पाहिलं तर पाणी वापशावर आहे की नाही, पाण्याची गरज आहे की नाही हे दाखवलं जातं. आज मला अलर्ट आलेला आहे, इथं तुम्हाला पाणी देण्याची गरज आहे आणि ते पाणी किती देण्याची गरज आहे ते पण सांगितलं जातं. तर आमच्या ह्याच्यामध्ये जर मी क्लिक केलं तर कदाचित मला बारा ते तेरा हजार लिटर पाणी देण्याची गरज आहे. त्यासाठी एक तास मोटर चालू करा असं नियोजन सांगितलेलं आहे. आता तुम्ही बघा की माझ्या ह्याच्यामध्ये हा ग्राफ पण दाखवतोय की महिन्यामध्ये मी किती वेळा पाणी दिलेलं आहे, किती वेळा माझं रान वापशावरून खाली आलेलं आहे, परत वापशावर आलेलं आहे. हे सरळ सरळ दिसतं. म्हणजे मी साधारणपणे चार दिवसात एकदा मला पाणी द्यावं लागलंय. हे हवामानाच्या परत्वे कमी जास्त पाणी लागेल, पण अतिशय कमी पाण्यामध्ये तुम्ही जर मध्ये पाहिलं तर अगदी भळी पडलेले दिसतात. इथे तुम्ही बघितलं तर अगदी भळी पडलेले दिसतात रानं, परंतु माझं पीक एकदम हिरवगार तेज तेज तजेलदार आहे. म्हणजे कमी पाण्यामध्ये पण मक्याचं उत्पादन चांगल्या प्रकारे घेता येतंय. त्याचबरोबर या ए आय तंत्रज्ञानामुळे मक्यामध्ये कोणत्या वेळी अळी येण्याची शक्यता आहे, कोणता रोग येण्याची शक्यता आहे, हे हवामानाच्या अंदाजानुसार आपल्याला सगळं नियोजन करता येतं. त्याचबरोबर सॅटेलाइट सपोर्टद्वारे आपण मक्यामध्ये कोणत्या भागामध्ये वाढ कमी आहे, त्या ठिकाणी कुठले न्यूट्रिशन कमी आहे का, हे सर्व सॅटेलाइट मधून नकाशामध्ये आपल्याला दिसतं. त्याचबरोबर जमिनीमध्ये आपण अगोदर मातीचं परीक्षण करून घेतलेलं आहे, त्याच्या आधारे खताचं नियोजन आणि टप्प्याटप्प्यामध्ये पिकाच्या वाढीनुसार कोणत्या खताची आवश्यकता आहे, कोणत्या कोपऱ्यामध्ये कमी जास्त खत आहे, त्या ठिकाणी तेवढाच फवारणीद्वारे खत दिलं किंवा ड्रीपमधून खत दिलं.